नमस्कार शेतकरी मित्रांनो, ROYAL SHETKARI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. 7773 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 700, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा, 293 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 14,766 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2400 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव लाल कांदा 804 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 3051 आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती पुणे उन्हाळी कांदा 10,533 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर उन्हाळी कांदा 38,634 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अकलूज 355 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर 3894 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड 220 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1300, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, दौड केडगाव 2464 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, जिन्नूर आळेफाटा चिंचोड जातीचा कांदा 9697 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा 750 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 4851 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 151 आणि सर्वसाधारण दर 550 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 8100 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 2352 आणि सर्वसाधारण दर 1125 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा 11,867 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर मित्रांनो, भुसावळ उन्हाळी कांदा 63 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रात.